तर आज आपण समजूया की हा अंडाशयाचा जो कॅन्सर आहे लहान वयात जो आहे हा होण्याची शक्यता आहे का? तर अंडाशयाचा कॅन्सर जो आहे तो थर्ड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे स्त्रियांमध्ये. तर अंडाशयाच्या कॅन्सरचे मेनली पाहिले तर तीन प्रकार असतात. सगळ्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे एपिथेलियल ट्युमर्स. हा मोस्ट कॉमन आहे. हा ninety percent of the cases जे असतात ते हे एपिथेलियल ट्युमर्सचेच असतात. हा जो कॅन्सर आहे हा आपल्या अंडाशयाची जी लायनिंग असते, ज्याला म्हणतो आपण एपिथेलियम, त्याच्यातनं हा कॅन्सर निर्माण होतो. सेकंड प्रकार जो आहे तो आहे germ cell tumor. हा germ cell जो ट्यूमर आहे हा अंडाशयातल्या जे अंड निर्माण करणारे ज्या पेशी आहेत त्याच्यामधनं हा कॅन्सर निर्माण होतो. हा सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे आणि हाच जो कॅन्सर आहे हा तरुण वयात म्हणजेच यंग एजमध्ये येण्याचे चान्सेस असतात. याचा आपण डिटेलमध्ये पुढे चर्चा करूया. थर्ड जो कॅन्सर प्रकार आहे तो आहे स्ट्रोमल ट्यूमर. सो आपल्या अंडाशयामध्ये जे कनेक्टिव्ह टिश्यू असतं, जे हॉर्मोन प्रकार तयार करतं, त्याच्यातनं येणारा जो कॅन्सर असतो त्याला आपण म्हणतो स्ट्रोमल ट्युमर्स. तर जसं आपण पाहिलं, जे एपिथेलियल ट्युमर्स आहे हा मोस्ट कॉमन आहे आणि नाईंटी पर्सेंट केसेस याच्याच असतात. पण या ओल्ड एजमध्ये आपल्याला ज डायग्नोस होतात, म्हणजेच साठ वर्ष आणि त्याच्या पुढे. germ cell tumor जे आहेत हे मेनली यंग एजमध्ये डायग्नोस होतात. याचं जे एज ग्रुप आहे हे दहा ते तीस वर्षामध्ये असतं. पण हे घाबरण्यासारखं काहीच नाही, कारण ऐंशी ते नव्वद टक्के जे germ cell tumor असतात हे नॉन कॅन्सरस असतात, म्हणजेच हे साधे असतात, हे काही परत कॅन्सरचे नसतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये कॅन्सरची रिस्क होण्याची भीती फार कमी असते. तसेच दहा पर्सेंट जे germ cell tumor असतात हे कॅन्सरचे असण्याची शक्यता आहे. तर germ cell tumor जो आहे त्याचे काय काय लक्षणे असतात? तर सगळ्यात पहिले तुम्हाला पोटाला सूज येणे किंवा पोटामध्ये काही गाठ आहे हे आढळून येते, किंवा तुमचं वजन कमी होणे, भूक न लागणे, तसेच तुम्हाला संडासला त्रास होणे जसे डायरिया किंवा कॉन्स्टिपेशन, किंवा सतत ल लघवीला जावं लागणे हे एक सिम्पटम्स असू शकतात. तसेच कधीकधी पोस्ट स्पॉटिंग म्हणजेच इरेग्युलर ब्लिडिंग किंवा तुमची ब्लिडिंग जी सायकल आहे, मेन्स्ट्रुअल सायकल्स, ती थोडी हेवी राहणे, हे सगळे सिम्पटम्स असण्याची शक्यता असते. तर ह्याचे निदान कसे होते? तर ह्याच्या निदानसाठी सगळ्यात मेनली जे असतं, सगळ्यात पहिले डॉक्टर तुम्हाला एक ॲडवाईस करणार आहे ते आहे सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये आपल्याला समजतं की कुठे काय त्रास आहे. तर अंडाशयामध्ये जर गाठ असेल तर ती साधी गाठ आहे का ती कॅन्सरची गाठ आहे हे आपल्याला एक जस्ट प्रिलिमिनरी आयडिया येते. साध जी कॅन्सरच्या गाठ असतात त्याच्यामध्ये कधीकधी जी गाठ असते त्याच्यामध्ये एक कडक प्रकार भाग म्हणजे सॉलिड कंपोनंट असतो.
तसंच त्या गाठीमध्ये जास्त ब्लड सप्लाय असतो, म्हणजेच आपण डॉपलरवर चेक करतो तर त्याच्यामध्ये ब्लड सप्लाय इन्क्रीज असतो. तसंच त्याच्यासोबत काही दुसरे अजून सिम्पटम्स पण असण्याची शक्यता असते. जर काही संशयास्पद असले तर आपल्याला फर्दर इमेजिंग पण करावी लागू शकते, जसे की सी टी स्कॅन किंवा M R I. C T scan किंवा एम आर आय आपल्याला एक अधिक माहिती देतात की ही गाठ कोणत्या प्रकारची असण्याची शक्यता आहे. याच्याच सोबत आपण एक ट्यूमर मार्कर म्हणून एक तपासणी, म्हणजेच ही ब्लडची चाचणी असते, ती पण ॲडवाईस करतो. तर ट्यूमर मार्कर्समध्ये आपल्याला तीन ट्यूमर मार्कर करायचे असतात. सगळ्यात पहिलं अल्फा फिटोप्रोटीन, सेकंड जे असतं ते बीटा एच सी जी आणि थर्ड जे असतं ते असतं एल डी एच. सो याने करून आपल्याला एक आयडिया येते की आपल्या हिच्यात जी गाठ आहे ती साधी आहे की कॅन्सरची आहे. याच्यानंतर याचे जर ट्रीटमेंटबद्दल जर आपण बोललं तर जसं आपण पाहिलं की नव्वद पर्सेंट जे केसेस आहेत germ cell tumor हे नॉन कॅन्सरस असतात, तर ज्याच्यामध्ये सर्जरी करून ही गाठ जी आहे ती पूर्णपणे बरं होतो. तसंच जर कॅन्सरचं असलं तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्जरीसोबत किमोथेरपी ही पण एक ट्रीटमेंट मोडॅलिटी वापरावी लागू शकते. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.